Rameshwarji, very very good morning.
Good morning sir.
कसे आहात तुम्ही?
खुशाल, एकदम मस्त. तुम्ही?
मी एकदम मजेत आहे.
मजेत आहे मी पण.
ओके, चला तर सगळ्यात पहिले तुमचं खूप खूप स्वागत आहे या पॉडकास्टमध्ये, जे की तुम्ही आपल्या 91 17 51 52 53 या नंबरवरती तुमचा प्रश्न पाठवलेला आहे आणि आता आपण तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे.
धन्यवाद सर. हां.
आणि हा जो व्हिडिओ आहे हा युट्यूबला असेल आणि बाकी लोक पण ते बघू शकतात.
हां.
आणि मी जे तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही केल्यानंतर तुम्हाला कसे रिझल्ट आले ते पण पुन्हा तुम्हाला 91 17 51 52 53 या नंबरवरती पाठवायचं आहे. रिझल्ट चांगले असो वाईट असो मला माहिती नाहीये, पण जर रिझल्ट आले तर पुन्हा एक व्हिडिओ आपण बनवणार आहोत. क्लिअर?
क्लिअर.
नाही तर मग काय मला सांगितलं मी रिझल्ट आले आणि मी तिकडेच गायब झालो असं नाही झालं पाहिजे. कारण ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला पुढे न्यायच्या आणि ज्या खराब आहेत, ज्या नको आहेत त्या गोष्टी आपल्याला सोडून द्यायच्या आहेत. ठीक आहे ना?
बरोबर बरोबर आहे सर. सर्वांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर. आपला प्रत्येक शेतकरी हा शिकला पाहिजे आणि जे माझ्याकडे आहे ती मी द्यायला तयार असतो कायम.
ठीक आहे.
ठीक आहे, आता तुमचा पहिलं परिचय करून द्या आणि नंतर तुम्ही तुमचा प्रश्न विचारू शकता.
माझं नाव रामेश्वर भाऊसाहेब राऊत, मुक्काम पोस्ट मांजरी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर माझे झाडे लावून 2 वर्ष पूर्ण झाले. 1 जानेवारीला 950 झाडं आहे. पहिलंच वर्ष आहे सर माझं. तर पहिले पाणी किती वेळ द्यावे असा माझा पहिला प्रश्न होता.
ओके, मला एक सांगा, तुम्ही पाणी कधी देणार आहात?
सर पाणी दिलं मी 11 तारखेला अगोदर एक पाठवलं तुम्हाला, पण मग रिप्लाय भेटला नाही, मग 11 फेब्रुवारीला पहिलं पाणी दिले मी.
11 फेब्रुवारीला दिलं आणि किती वेळ दिलं?
6 तास दिलं सर.
ओके, ठीक आहे. चांगलं केलं तुम्ही 6 तास पाणी दिलं, कारण टेम्परेचर थोडंसं कमी झालेलं होतं, म्हणजे ऊन वाढलेलं होतं आणि थंडी थोडीशी कमी झालेली होती.
हां हां. हां हां.
त्यामुळं तुम्ही जे 6 तास पाणी दिलं ते बरोबर दिलं, कारण पहिलं पाणी हे चांगलं जाणं गरजेचं आहे. जास्त पण म्हणत नाही मी आणि कमी पण म्हणत नाही. पण आता तुम्ही आंबे बहारामध्ये आहे आणि आंबे बहारामध्ये जेव्हा तापमान वाढतं त्यावेळेस जर तुम्ही पहिलं पाणी देत असाल तर ते जास्त द्यावं लागतं. सगळे मुळं जे आहे ते ऍक्टिव्हेट झाले पाहिजे आणि सगळ्या ठिकाणून झाडात पाणी गेलं पाहिजे, जेणेकरून निघणारं जे पान आहे ते चांगलं निघेल आणि पान चांगलं निघालं तर निघणारी कळी जी आहे ती लांब निघते आणि आपल्याला सेटिंग चांगली होते. तर हे तुम्ही जे 6 तास पाणी दिलेलं आहे ते योग्य दिलेलं आहे, काही इश्यू नाहीये.
सर, माझा दुसरा प्रश्न असा आहे, बागेमध्ये नरकळीचे प्रमाण जादा दिसू राहिले.
नरकळी आली असेल कारण आत्ता 11 तारीख आणि आजची तारीख 28 आहे, तर 17 दिवस झालेले आहेत फक्त. तर काही हरकत नाहीये, नरच्या मागे तुम्हाला मादीकळी दिसेल आणि ती सेटिंग पण देऊन जाईल.
ठीक आहे सर. आता मी पास्टाचं मल्चिंग पण केलेलं आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे. आणि स्टोरेज अवस्थेमध्ये तुम्ही Avena Nutrimix दिलेलं होतं का?
हा, ओके. प्लांटेशन म्हणजे झाड लावल्यापासून आठवड्यातून 5 लिटर 10 लिटर कंटिन्यू चालू आहे.
आणि पानांचा कलर एकदम गर्द हिरव्या रंगाचा होता.
हा, एकदम गिरनेर भारी होते सर.
ओके, तर काहीच काळजी करू नका, चांगलं स्टोरेज होईल आणि ते स्टोरेज तुम्हाला मादीकळी पण चांगली.
आता पण मी सर, आता Avena चालू ठेवले तरी चालेल ना?
हो, Avena चालूच ठेवायचं ना. पहिला Avenaचा जो डोस आहे ना तो 7व्या दिवशी गेला पाहिजे आपला, 7व्या ते 10व्या दिवसाच्या दरम्यान गेला पाहिजे 10 लिटरचा. आणि नंतर जे आहे ते आठवड्यातून 7 लिटर, आठवड्यातून 7 लिटर आपलं चालू ठेवायचं आहे.
हा, दिलाय. चालेल, 10 लिटर सोडला सर तुमच्या मार्गदर्शनाप्रमाणे.
छान छान छान. ठीक आहे.
चालेल, ठीक आहे सर. तुमच्या मार्गदर्शनानुसार चालू आहे सर.
Yes, thank you.
Thank you, धन्यवाद sir.
Thank you, thank you so much Rameshwarji.
धन्यवाद सर, मार्गदर्शन केल्याबद्दल. तुमच्या मार्गदर्शनाने चालू आहे सर सगळं.
छान छान. ओके ओके.
हो, ठीक आहे.